हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल.
हातवर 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 हा. चला गोरेगावकर, कमी मध्ये बजेट बसवतो. हा यावर यावर. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी अमुचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 माद्वारी, हा बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी, बोली बोलतो देखा
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान,
लटिकेनं बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा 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 पिंगा, हातवर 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 हात. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
सुई गे मणी गे
मणी गे
पोत गे
पोत गे.
ए बंड्याची माया ग घे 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 घे. सुई घे मणी घे, दाताच दातवण घ्या ग कोणी, दाताच दातवण घ्या ग कोणी. कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
दाताच दातवण घ्या ग कोणी,
दाताचं दातवण घ्या ग कोणी,
दाताच दातवण घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी
काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
करुणी उचित हो, करुणी उचित प्रेम घाली हृदयात.
हात वर, हात वर, हात वर, फक्त हात वर घ्या, फक्त हात, हा हात वर, एकदम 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 हात वर. हा टाळी एक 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 एक. दान मागायास आलं, दान मागायास,
दान मागायास, दान मागायास, दान मागायास, दान मागायास,
दान मागायास, दान मागायास,
दान मागायास, दान मागायास.
अहम वाग्या, अहम वाग्या, अहम वाग्या, सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होनी भजनी लागा देव करा वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, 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 मल्हारीची वारी. बोल बोल चले पिंगळा माघारी, बोल माघारी, बोल बोल चले पिंगळा माघारी.
ते indurikar करते ना, मला असं वाटतं तसं केलं की पाकिट वाढतं का काय, म्हणून मी दररोज तसं करत असतो. आता चला मग तिकडे जात नाही सध्या. हे भारूड आहे, ते आलं काही काही नंतर आलेलं भारूड नावाचं पिंगळा आहे, जुना पिंगळा. ते तात्या एक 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 बार राहायचा हो, ते सिद्ध भेटत, ते विना मंडपामध्ये विना विना घ्यायचा, फार गोड जुनी चाल म्हणायचा. फार ते पिंगळा नावाचं एक पात्रच आहे जे सकाळी कंदील लावून गावामध्ये येतं आणि ते सहज ती जुनी चाल म्हणायची आणि त्याचा भावही तोच तोच. ते सकाळी गावाला वैराग्य सांगायचंय की आपण जाणार आहे बाबा, म्हणून ती चालही ती तशीच होती. तात्या म्हणायचे ते, हे जरी नाही काल मग दुसरा येईल. सकाळी गाव शांत झोपलेलं असायचं, बाबा परमार्थ करा असं उपदेश देण्यासाठी ते यायचं, नाचत नव्हतं येत. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी हो शांत झोपलेलं गाव. एका जनार्दनी आमुचे काय बा जाईल, काय बा जाईल. पिंगळा माद्वारी बोल बोल तू देखा वरलाडीला, वरलाडीला तुम्ही सावध राहावे. पाटील बुवाला मग लावून सवे, नाही तर पाटलोबा, आता हे पाटील बरं, नाही तर पाटलोबा तुमची मरतील पोरे. पिंगळा माद्वारी.